ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 024252991.
चांदेकसारे या ठिकाणी मनसुख महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारा या ठिकाणी रावसाहेब निळकंठ होन यांच्या नातीचा बारीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी मनसुख महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या प्रसंगी मनसुख महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ऐकण्यासाठी भाविक भक्त, पंचक्रोशीतील नागरिक, नातेवाईक आदी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयांचा हरिक वाटे देवा. प्राप्त स्थळी प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग. देहूचे सुप्रसिद्ध साधू, जगदोद्धारक आणि भगवान परमात्म्याचे लाडके भक्त, युगानुयुगीचे लाडके भक्त श्री संत श्रीमंत देहू निवासी तुकाराम महाराज यांच्या गाथ्यामध्ये 4092 अभंग आहे. तुकोबारायाच्या प्रमाणित गाथ्यात 4092 अभंग आहे. त्यापैकी आजचा एक अभंग आहे. हा अभंग आहे प्रसंगावधानन हा घ्यावा लागतो. आज जो प्रसंग आहे, मला वाटतं गेली 24 ते 25 वर्ष झाले असं. किती सालती झाला होता कार्यक्रम? 2004. किती वर्ष झाली? तर त्या वेळेला नाना तुमच्या दारापुढं मंडप दिलेला होता आणि आमचे तुमचे सर्वांचे परमस्नेही निळकंठराव मामा यांनी नातीचा बारशाचा कार्यक्रम बर का कीर्तन करून केला होता. नातीचं बारस कीर्तन होतं माझं. योगायोग असा, त्यांच्या नातीच्या बारशाला कीर्तन माझं आणि जिथं दिली अमळनेरला त्या मुलाच्या बारशाला कीर्तन माझं. हा योगायोगी. मग आता नातीचं बारसं यांनी केलं, आता यांचे सुपुत्र रावसाहेब यांनी सुद्धा त्यांच्या नातीच्या बारशाला कीर्तनाचा प्रोग्राम. विठाल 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 विठाल. फरक एवढा झाला, त्या वेळेला साऊंड सिस्टीम वाले दुसरे असतील, साऊंड सिस्टीम वाले आता आहे. आणि त्या वेळेला एक छोटा टेप रेकॉर्डर होता, कॅसेट टाकली होती टेप करायला. ती कॅसेट गुतायची काही निष्ठायची काही, त्या वेळेला एवढे शोध नव्हते. आता मात्र ही कॅसेट चांगली निघल. असो, या घराण्याला एक सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. ते एवढ्यासाठी, काळाच्या ओघामध्ये मुलगी झाली रे झाली की बरेच जण नाक मुराडतात. आणि जुन्या काही महिलांची एक पद्धत आहे बोलण्याची, मुलगी म्हणजे ती दुसऱ्याच्या घरी जाणारी आहे, आपल्याला काय फायदा आहे त्याचा. बरं, मुलगी म्हणजे आपल्या उपयोगी पडणारी नाही, काही केलं तर दुसऱ्याचं धन आहे, हे बोलणे बोलतात. काही काही महिला म्हणतात, पहिल्यांदा पोरगा झाला ना मग दुसरून काही झाला, आता काही कस का होईल, दुसरून मुलगा होईल नाही तर मुलगीच होईल. पहिल्यांदा पोरगा झाला ना आणि मग दुसरून काही झालं तर भेव नाही. <laughs> खेडवळ भाषेतला तर गोड असा बोलण्याचा भाग आहे. या ठिकाणी पवित्र अशा या सुंदर टुमदार भगवान परमात्म्याच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये भगवान दत्तात्रय जवळच आहे आणि या वास्तू समोर रावसाहेबांनी काल फोन केला आणि काल फोन करून मला विचारलं की आपोलिया हिता, आपोलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयांची या कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयांचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयांचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयांचा हरिक वाटे देवा. येईवो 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 ये धावोनिया, विलंब कावया लावेला कृपाळे, विलंब कावया लावेला कृपा.
हरी जय जय हरी जय जय हरी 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 जय जय जय
हरी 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 हरी
हरी हरी हरी हरी हरी हरी जय जय
हरी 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 हरी
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
गीता भागवत करीती श्रवणाखंड चिंतन विठोबाची, ते गीतेचं भागवताचं श्रवण करतात.